लाइफलाइन क्लिनिकल लॅबोरेटरी अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी अल्प रक्त लघवी थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी तालुका कोपरगाव संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस कोपरगाव येथील श्रीमंत महामहीम पवार सरकार संस्थांनी बांधलेल्या कोपरगाव येथे शेकडो वर्षांची परंपरा असलेला बैलपोळा सण पारंपरिक पद्धतीने बैलांची पूजा करत वाजत गाजत तुतारी सनई चौघडांच्या निनादात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे कोपरगावकरांचा पारंपरिक बैलपोळा पाहण्यासाठी बालगोपाळांसह अबालवृद्ध ग्रामस्थांनी गर्दी केली होती गोवंश बैल मोठ्या प्रमाणात असल्याने अनेक वर्षांनी असा बैलपोळा ग्रामस्थांनी अनुभवला आहे गोदावरी नदी तीरावर वसलेल्या कोपरगाव शहराचे जुने गावठाण भागात शेकडो वर्षांपूर्वी शतकात कोपरगाव नगरीचा कारभार पाहणारे श्रीमंत पवार सरकार यांनी कोपरगावचे प्रवेशद्वार म्हणून कोपरगावची वेस बांधली आहे या ठिकाणी श्रीमंत महामहीम पवार सरकार यांच्या जहांगिरीमुळे बैल जोडीचा श्रावणी बैलपोळा सणाला मानाचे स्थान होते श्रीमंत पवार सरकार यांच्या बैलजोडीला आकर्षक बाशिंग सुंदर नक्षीकाम असलेली झुल असे सजवलेली मानाची बैलजोडी कोपरगावचे आकर्षण होती पोळ्याच्या दिवशी मानाचा बैलाच्या पायाला नाडा बांधत असे पारंपरिक वाद्य वाजवली जात बैलाने पायाने नाडा तोडून वेशीत आत प्रवेश केल्यावर पोळा फुटला असे मानले जात असे त्या मागोमाग गावकऱ्यांची सजवलेली बैल वेशीतून जात असे कोपरगावचे पोलीस पाटील पाटील यांचे पुत्र महेंद्र पाटील घराण्याकडे श्रीमंत पवार सरकार परंपरागत कारभार आहे बैल पोळ्याला आजही बैलजोडी पूजन नैवेद्य आणि शेतकऱ्यांचा सन्मान केला जातो परंपरागत उत्सवाच्या दरम्यान वेशी समोर पारंपरिक वाद्य वाजवणे वेशीचे पूजन करण्याची परंपरा आजही कायम आहे आज बैलपोळा पोळा सणानिमित्ताने प्रारंभी जुने गावठाण येथील सोमेश्वर महादेव देवस्थान येथे परंपरागत पद्धतीने अभिषेक पूजा आणि आरती संपन्न झाली त्यानंतर वेशीचे पूजन करण्यात येऊन बैलाचे पूजन करून पुरमपोळीचा नैवेद्य देऊन वाजत तुतारी सनई चौघडांच्या निनादात पोळा फोडण्यात आला वेशीजवळ ग्रामदैवत हनुमानाचे दर्शन घेऊन शेतकरी बैलजोडीसह सोमेश्वर महादेव देवस्थान येथे आले तेथे श्रीमंत पवार सरकार संस्थांचे सोमेश्वर महादेव देवस्थानच्या वतीने बैलजोडी पूजन करण्यात आले या प्रसंगी श्रीमंत पवार सरकार संस्थांचे सोमेश्वर महादेव देवस्थानच्या वतीने उपस्थित यजमान शेतकरी कोपरगाव नगर परिषदेचे आरोग्य कर्मचारी यांचा पारंपरिक टोपी उपळणे श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला आहे गोवंश बैल जोपासणारे मानकरी शेतकरी डॉक्टर शांताराम पाटील आढाव सर्जेराव त्रिभुवन विजय सोळसे मयूर जगताप संतोष चवंडके यांचा सन्मान करण्यात आला तसेच आढाव पाटील परिवाराच्या वतीने विजयराव आढाव पाटील यांनी आदर्श आणि देखना बैल म्हणून विशेष बक्षीस जाहीर केले गायक दौलत भाऊ शिरसाट यांचे शिवभक्ती गीत याने परिसरातील वातावरण प्रसन्न झाले होते या प्रसंगी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक आशिष शेळके उपमुख्य अधिकारी मनोज कुमार पापडीवाल सोमेश्वर महादेव देवस्थानचे प्रमुख महेंद्र पाटील सौ संगीताताई पाटील कार्यकारी अधिकारी सुशांत घोडके गोसेवक धनंजय जोशी व्यवस्थापन समितीचे सदस्य जयंत विस्पुते महावीर शिंगी पौरहित्य संजय रोडे नंदू शेंडे गुरव रमेश जंगम निवृत्ती वाघमारे दत्ता काले संतोष साबळे सुनील फंड निलेश उदावंत मनोज कपोते सुधाकर जाधव प्रदीप मते कुणाल लोणारी गौरीश लहुरीकर राहुल देवळालीकर संतोष चवंटके कैलास आडाव मनोज नरोडे विकी जोशी सर्वज्ञ जोशी राहुल आदमाने ज्ञानेश्वर चाकणे प्रेमकुमार गायकवाड संजय तिरसे स्वप्नील जाधव आरोग्य निरीक्षक सुनील आरणे विभाग प्रमुख मनोज लोट निलेश भुजकुले यांच्यासह कोपरगाव नगर परिषदेचे अधिकारी व कर्मचारी सोमेश्वर महादेव देवस्थानचे भक्त ग्रामस्थ उपस्थित होते